नमस्कार, हाय फ्रेंड, गणेश शिंदे चाकण ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मिक्सरचा आर्मिचर कसा चेंज करायचा आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. तर आता आपण मिक्सर लावून घेऊया. लावून दाखवतोय. आवाज बघू शकताय, स्पीड नाही आहे मिक्सरला. तुम्हाला कसं स्पार्क होतोय ते दाखवतो. तर आपण हे पाहू शकताय, आपण झाकण काढून घेतलेले आहे आता बाहेर. तर मी तुम्हाला कसा स्पार्क होतोय दाखवणार आहे. बघू शकताय, हे बघा, पूर्ण स्पार्क होत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे मिक्सर किती स्पार्क होतोय. तर आपण तो आता आर्मीचर बदलणार आहोत आणि ज्या वेळेला आपण आर्मीचर दुसरा टाकणार आहे तर त्यावेळेला तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे मी, आपला क्लिअर झालेला. ओके, तर ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुढं कसं काम करतोय तुम्हाला दाखवतोय, चला. तर आपण आता मोटर बाहेर काढून घेणार आहे, तुम्ही दाखवतोय तुम्हाला बघा. ओव्हरलोड स्विच काढून मिक्सर स्विच आहे, 3 स्पीड हा काढून घ्यायचा आहे. त्याच परत स्क्रू याला लावून टाकायचा. वायर काढणार आहोत.
आर्मिचर ज्या वेळेला असा स्पार्क होतो त्यावेळेला आपला भांड्यामधला मसाला बारीक केला जात नाही, फक्त आपला मिक्सर मोकळा फिरत आहे, चालू दिसतो आपल्याला, पण तो मसाला टाकल्याच्या नंतर बारीक होत नाही. तर हा आर्मिचरचा फॉल्ट असतो खराब झाल्याच्या नंतर, ज्यावेळेला स्पार्क होतो त्यावेळेला. तर हे आपण स्विच काढला आहे, त्या अगोदर आपण वरलं कपलर काढून घेणार आहे, जेणेकरून मोटर आपली काढता येईल. तर हे आतमधले 4 स्क्रू आहे, तुम्ही पाहू शकता, हे 4 स्क्रू खोलून घेणार आहे. हे बॉडी नट आता मी काढतोय 4. तर अशा पद्धतीने मी मिक्सरची ही बॉडी आपली बाहेर काढलेली आहे. आपण आता हे साईडला ठेवूया. तर हे तुम्ही बघू शकताय, पूर्ण मिक्सर इथं काळा झालेला आहे, जळून खराब झालेला आहे. त्या अगोदर आपण काय करू, कार्बन पट्टी काढून घेणार आहे. कार्बन काढायचे. त्यानंतर आपण हे 4 स्क्रू काढणार आहे परत, जेणेकरून आपला आर्मिचर बाहेर काढून घेता येईल.
तर पाहू शकताय हा बॉल आहे, हा बॉल व्यवस्थित ठेवायचा आहे आपल्याला. हे अशा पद्धतीने मी आर्मीचर काढून घेतलं, तुम्ही बघू शकताय जळालेलं, बघू शकताय स्पार्क झालेला आहे. तर अशा पद्धतीत हा आर्मीचर घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता पहिलावाला आर्मीचर जळालेला बघू शकताय. त्यानंतर हा आपला आर्मीचर वाइंडिंग केलेला आहे, हे बघू शकताय आपण. तर आपण याला थोडं पॉलिश करून घेणार आहोत तिकडं इकडं, जेणेकरून बुशमध्ये व्यवस्थित बसून जाईल. अशा पद्धतीने आपण खाली पण असंच करायचं आहे आपल्याला. तर चला तर आता आपण याला आर्मीचर बसून घ्यायचं आहे. ही कार्बन पट्टी हे बघू शकता, स्पीडच्या वायर आहेत. एक वायर आपण कार्बनला गेलेली आहे, दुसरी वायर कार्बनला गेलेली, ही आपली ओव्हरलोड स्विचसाठी जाणार आहे. ही झाली कॉईलची माहिती. तर आपण आता याच्यात आर्मीचर टाकून घेणार आहोत. प्रथम हा आर्मीचर आपण खराब झालेला साईडला ठेवूया. तर हा आपला आर्मीचर. तर याच्यात बॉल टाकून घ्यायचा आहे पहिला, त्यानंतर थोडं ऑइल टाकायचं. बघा थोडं आपण बॉलवर ऑइल टाकणार आहे. ऑइल जास्त पण नाही टाकायचं आहे, थोडं मी ग्रीस लावून घेतो याला, बॉल पडणार नाही. तर आता हा आपण आर्मीचर याच्यात टाकून घेऊया.
तर आपण वरच्या साईडलाही वायसर टाकून घ्यायचे आहेत. दोन वायसर टाकणार. इथं पण आपल्याला ऑइल टाकायचे आहे. बघू शकताय, तर आपण अशा पद्धतीने त्याच्यात वायसर टाकून घेतलेले आहे. तर आपण ही कॅप बसवणार आहे त्याच्यावर. तर आपण साईडचे चार नट एकदा लावून घेणार आहेत. त्यानंतर आपण थोडी सेटिंग करणार आहे, जेणेकरून आपला आर्मेचर फ्री चालला पाहिजे. आर्मेचर अटकत चालत असेल किंवा जड जात असेल तर मोटर जळण्याचे चान्सेस जास्त आहे. त्याच्यामुळं आपण मोटरची सेटिंग करून मोटर फ्री चालन हे करायचे, आपल्याला फ्री चालली पाहिजे. साईडचे नट आता टाईट करून झालेले आहे. एक नट आपलं बाकी. नट आपल्याला फिट टाईट करायचे आहेत. तर आपले आता बॉडीचे नट फुल टाईट झालेले आहे. तुम्हाला दाखवतोय आता मोटर कशी फ्री झालेली आहे. तर आपण आता थोडी सेटिंग करून घेणार आहोत.
वायसर आपल्या ॲडजस्टनुसार टाकायचे आहेत, जेणेकरून मिक्सर आर्मेचर फ्री फिरला पाहिजे. हे बघू शकता, एकदा आपण नट चेक करून घेऊ पूर्ण सगळे टाईट आहे की नाही. हे बघू शकता, आपली मोटर एकदम फ्री झालेली आहे, कुठंच प्ले नाही येईल, एकदम म्हणजे एकदम स्मूथमध्ये प्ले झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, जे कार्बन ब्रश टाकणार आहे. तर हे आपण कार्बन ब्रश घेतलेले आहे नवीन, आपला कार्बन ब्रश नवीनच वापरायचे आहेत. पहिले आर्मेचर जळालेले कार्बन खराब झालेले असल्यामुळे आपण तर आर्मेचरला नवीन कार्बन वापरायचं आहे. तर हे आपण आता कार्बन बसवून घ्यायचं आहे, दुसरा कार्बन बसवायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला व्हिडिओ समजणार आहे. तर हे बघू शकताय आपण अशा पद्धतीने कार्बन बसवलेले आहे, बघू शकता. तर आपण मिक्सर टेस्ट करणार आहोत, चालून आपण चेक करूया. आपण सिरीज लॅम्पला पहिला मिक्सर चेक करू, आपला ओके झाला की नाही. बघू शकता आपला एकदम मिक्स तर स्मूथमध्ये फ्री झालेला आहे. 2 नंबर, 3 नंबर.
तर आता आपण पॅरलल सप्लायर मिक्सर मी तुम्हाला लावून दाखवतोय. बघू शकता आपण मिक्सर पाहिलेला आहे. आपण स्टार्टिंगला पाहिलेलं होतं की मिक्सर स्पार्क होत होता. आता तुम्ही बघू शकता स्पार्क होत नाही. बंद करतोय. तर पहिल्या मी स्टार्टिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता की आर्मीचर कसा स्पार्किंग होतो, कसा खराब झाला आहे. तर आता आपण मिक्सर लावून व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, तुम्हाला कुठं स्पार्किंग दिसत नाही, म्हणजे आपला मिक्सर एकदम मोटर ओके झालेली आहे. तर चला तर आता आपण बॉडी फिटिंग करू. तर बघू शकताय अशा पद्धतीत आपण आता मिक्सरची बॉडी पूर्ण फिटिंग केलेली आहे. तर मी आता तुम्हाला परत एकदा व्हिडिओमध्ये दाखवतो की स्पार्क होतो या नाही होत. तर चला व्हिडिओ पहा. याच्यात आपण पहिलं कपलर टाकू, त्याला ऑइल टाकून घ्या, थोडं ऑइल टाकायचं. त्यानंतर याचा कपलर बसवलं. तर बघू शकता आता खाली दाखवतो. तर हे बघू शकताय, मी आता तुम्हाला मिक्सर चालू करून दाखवतो. बघू शकताय तुम्हाला स्पार्क कुठेच दिसत नाही, बघू शकता. तर अशा पद्धतीत आर्मीचर बसून घेऊन फिटिंग करून चालू करून द्यायचा. आता तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओ आपला, व्हिडिओमध्ये आता तुम्ही की मिक्सर आपला आर्मीचर कुठेच स्पार्क होत नाही. तर अशा पद्धतीत आर्मीचर आपण बदलायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे तर ते कमेंट करून सांगा नक्कीच पुढच्या व्हिडिओसाठी. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.